ओझर नगर परिषद ओझर अंतर्गत मंगळवार रोजी श्री किरण देशमुख, मुख्याधिकारी, ओझर नगर परिषद ओझर यांच्या मार्गदर्शनाखाली प्लास्टिक बंदीचे अभियान राबवण्यात आले. यावेळी पाणी पुरवठा अभियंता श्री राहुल शिंदे, ऐश्वर्या वैरागर, सहाय्यक नगर रचनाकार अनिल बोसे, कर निरीक्षक विकास फटांगळे, कर निरीक्षक बांधकाम अभियंता जयश्री मुघल, बांधकाम अभियंता ऐश्वर्या सानप, संगणक अभियंता रोशनी मोरे, सहाय्यक नगर रचनाकार केयूर रॉय, स्वच्छता निरीक्षक प्रतीक उमरे, संतोष सोनवणे, लिपिक निलेश सळके, लिपिक हर्षल पगार, लिपिक नितेश सदाशिव, शिपाई नितीन शिंदे व सर्व कर्मचारी यांनी या मोहिमेमध्ये सहभागी होऊन सदर कारवाई केली.
आज ओझर नगर परिषदेने जागतिक पर्यावरण दिनानिमित्त प्लास्टिक निर्मूलन मोहीम हाती घेतलेली आहे. आज अ, बाजार येणाऱ्या ओझरच्या नागरिकांना ज्यांच्याकडे प्लॅस्टिकची पिशवी असेल त्यांचं प्रबोधन करून आपण त्यांना प्लॅस्टिकची पिशवी जमा करून प्लॅस्टिकच्या पिशवीच्या ऐवजी कापडी पिशवी ओझर नगरपालिकेतर्फे देण्यात आहे. तसंच जे फळ विक्रेते, भाजी विक्रेते आहेत त्यांच्याकडचं सर्व प्लॅस्टिक संकलन करण्यात येत आहे, सिंगल यूज प्लॅस्टिक. आणि यानंतर जर त्यांच्याकडे आढळल्यास आपण पाच हजार रुपये दंडाची तरतूद केलेली आहे. या सगळ्या सूचना त्यांना आज देण्यात आल्या.